Hello friends, welcome to Dr. Aru healthy lifestyle channel. रोज रोज तोच सोजीचा उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर आज माझ्यासोबत बनवा ओट्सचा हेल्दी असा उपमा. सो ही हेल्दी ब्रेकफास्ट रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत फाईनली रोस्टेड ओट्स, त्यासोबत थोडीशी सोजी अगदी 1 चमचा, तेही बाइंडिंगसाठी, बारीक चिरलेला कांदा, टमाटा, गाजर, शिमला मिरची, बारीक चिरलेली मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, सोबत टेस्टसाठी थोडेसे पीनट्स आणि प्रोटीनसाठी थोडासा वाटाणा. आता मस्तपैकी कढई गरम करून घ्या. गरम करून झाल्यावर त्यामध्ये छानपैकी 2 छोटे चमचे तूप घाला. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरं आणि थोडीशी उडीद डाळ टाकायची. मोहरी जिरं चांगलं तडतडलं ना की त्यामध्ये थोडीशी हिंगपूड घाला. हिंगपूड घालून झाल्यानंतर बारीक चिरलेल्या मिरच्या, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करा आणि छानपैकी परतून घ्या. सोबत थोडेसे शेंगदाणे पण घाला आणि थोडासा वाटाणा, जे आपल्याला एक्स्ट्रा प्रोटीन्स प्रोव्हाइड करणार आहेत. आता सगळ्या इन्ग्रेडियंट्सना मस्तपैकी फ्राय करून घ्या तुपावरती. हे इन्ग्रेडियंट्स चांगले फ्राय झाले की एक 4-5 मिनिटासाठी ना पॅनचं झाकण बंद करून ठेवा आणि छान वाफ येऊन द्या. तुम्ही बघू शकताय मस्तपैकी वाफ आलेली आहे. आता आपण जे उरलेले इन्ग्रेडियंट्स आहेत ते ॲड करूया. आता ॲड करूया यामध्ये बारीक चिरून घेतलेला टमाटा, बारीक चिरून घेतलेला गाजर आणि सोबतच थोडीशी बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची. आता पुन्हा एकदा ह्या सगळ्या इन्ग्रेडियंट्सना मस्तपैकी तुपावरती फ्राय करून घ्या. पुन्हा एकदा कढईवर लीड ठेवा आणि या सगळ्या इन्ग्रेडियंट्सना छान 2-3 मिनिटं वाफ काढून घ्या. तुम्ही बघू शकताय आपल्या इन्ग्रेडियंट्सना छानपैकी वाफ आलेली आहे. आता आपण यामध्ये मसाले ॲड करूया. पाव चमचा हळद ॲड केलेली आहे आपण. सोबतच टेस्टसाठी थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट. तुम्ही लाल तिखट ऑप्शनल आहे कारण आपण ऑलरेडी मिरची पण यामध्ये ॲड केलेली आहे. आणि याला चांगलं परतून घ्या. मसाले भाज्यांसोबत चांगले एकजीव होऊ द्या. मसाले चांगले परतून झाले ना की मग छान असा खमंग फ्लेवर येतो आपल्या उपम्याला. यामध्ये आता चवीपुरतं मीठ ॲड करूया आणि मग 1 चमचा सोजी म्हणजेच रवा, बारीक रवा आणि सोबतच 1 कप ओट्स ज्यांना आपण ऑलरेडी रोस्ट करून घेतलेला आहे. रवा आणि ओट्स हे रोस्ट करून ठेवा जेणेकरून ते जास्त काळ टिकण्यासाठी मदत होते. रव्यामध्ये आणि ओट्समध्येही अळी किंवा टोके होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण शक्यतो त्यांना रोस्ट करूनच स्टोअर केलं पाहिजे.
आता हे दोन्ही इन्ग्रेडियंट्स ॲड करूया, चांगले मिक्स करून घेऊया आणि मग पुन्हा एकदा आपण छानपैकी वाफ काढून घेऊया. त्यासाठी आपण सर्वात आधी छोट्याशा भांड्यामध्ये पाणी गरम केलेलं आहे, ते पाणी आपण आपल्या उपम्यामध्ये ॲड करूया आणि थोडा वेळ लीड झाकून ठेवूया, जेणेकरून या वाफेवरती उपमा चांगला शिजेल. चवीसाठी तुम्ही थोडासा लिंबाचा रस सुद्धा ॲड करू शकताय, ज्याने छान असा फ्लेवर येतो. आणि प्रत्येक उपम्याचा क्वीन इन्ग्रेडियंट आहे कोथिंबीर, त्याच्यामुळे एंडला कोथिंबीर घालायला विसरू नका. चला तर मग आता मस्तपैकी 2 मिनिटात तयार होणारा ओट्सचा उपमा बनवायला विसरू नका. पटापट सगळ्यांनी रेसिपी पूर्ण बघून घ्या आणि मग हा हेल्दी उपमा घरातल्या लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना फ्रेश फ्रेश गरमागरम सर्व करा. 2 मिनिटातल्या मॅगीपेक्षा हेल्दी असा ओट्सचा उपमा. बघू शकताय किती छान खमंग दिसतोय. तोपर्यंत खा आणि मस्त रहा.
सात्विक
Thank you for watching.